हा
कोण आहे?
काका, मी आहे मोनू.
काय रे मोनू? काय रे मोनू?
दरवाजा खोला ना काका.
अरे सई, दरवाजा खोल, तुझा भाऊ आलेला आहे.
हो.
उघडला.
काय कसं आहे विसरले आज काय काय आज
काय विषय आज? विषय काय नक्की पण मग?
काय आज तुला माहिती आहे सई?
Happy friendship day.
अरे आम्हाला कळलंच नाही फ्रेंडशिप डे का काय, काय विषय नक्की म्हणून दादा? काय फ्रेंडशिप डे नाहीये?
तुला कुठे फ्रेंडशिप दिलं?
तिला कोणीच दिलं नाही फ्रेंडशिप बँड, कोणीच दिलं नाही तिला.
मम्मी आता मम्मी तुला
नाही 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 नको देऊ तिला फ्रेंडशिप बँड, नको देऊ. ती फ्रेंड सारखी वागते का तुझ्याशी?
जाऊन नाही देत मम्मी सईला.
फ्रेंड सारखी वागशील का? बरं बरं ठीक आहे, चल इकडे ये. इथे येऊन ब- बसून बांधू. हं?
ये इकडं बस.
हा, फ्रेंडशिप डेचा काय अर्थ असतो मला सांग बरं. फ्रेंड्स काय असतात? फ्रेंड्स कसं काय? हं.
Wow.
आ?
<laughs> फ्रेंड पाव असतात.
पाव असतात. बरं, फ्रेंडशिप डेचा तू सांग बरं मोनू, काय असतं फ्रेंडशिप डे? तुझ्या बहिणीला सांग बरं फ्रेंडशिप डेचं काय महत्व असतं.
फ्रेंडशिप डे म्हणजे आज आपला आणि त्याच ते शब्द
हा हा ते तू मित्रांनी धोका दिला ते सांग ना, तुझ्या मित्रांनी धोका दिला. मित्रांनो विषय काय झालाय माहिती का? मित्रांनो विषय असा झालाय माहिती का, विषय असा झालाय की मोनूचा एक फ्रेंड होता. सई ऐकते का तू? लिहू नको आता, नाटक करू नको आणि ते खराब करू नको उगाच पेन लावून, नाही का?
लिहायची फक्त ऍक्टिंग करते
हा, लिहायची फक्त ऍक्टिंग करते. अरे तिने स्टडी मध्ये फक्त एबीसीडी लिहून आली माहिती का तुला टेस्टला.
पेपरला.
हा, आता विषय असा माहिती का, मोनू आला तर अं, मोनूचा एक फ्रेंड होता नाही का, तर अं, मोनूच्या फ्रेंडने काय केलं माहिती का, मोनूला थोडा झासा दिला. झासा दिला असा म्हणजे फ्रेंडशिप डे आज आहे आणि काल
काल त्याने मला शाळेत म्हंटला गेट पशी ये शाळेच्या.
हा. बर हा.
मी गेट पशी आलो, तो केव्हा निकच व्हॅन मध्ये नेऊन घरी गेला.
हा बर
मी पंधरा मिनिटं तिथंच वाट बघत होतो.
बर
नंतर मग मी पण व्हॅन मध्ये घरी आलो.
हा.
घरून त्याला फोन करते, त्याचा फोन स्विच ऑफ.
अरे मित्रांनो असं करू नका राव तुमच्याशी. हा मोनू चांगल्या मनाचा आहे बिचारा, म्हणजे तो त्याच्या मित्राकरता, त्याच्या मित्राने त्याला सांगितलं की तू थांब तिथं, तो थांबला पंधरा मिनिटं, त्याची स्कूल बस जाणार होती तरी तो थांबला आणि तो निघून गेला त्याच्या स्कूल बसवर. पुढे सांग ना काय तू फोन वगैरे केला त्याला, काय विषय झाला?
नंतर घरी गेलो, त्याला फोन केला, त्याचा फोनच स्विच ऑफ.
हा. हा.
नंतर फोन केला, मग नंतर फोन स्विच ऑफ झाला.
हा. हा.
नंतर मी विषय ठेवला, नंतर तुमच्याकडे आलो.
म्हणजे आ, व- त्यांनी फोनच के- उचलला नाही तुझा?
नाही नाही.
तुला रिटर्न कॉल केला? रिटर्न कॉल पण नाही केला. मित्रांनो असा असता खरा मित्र नाही का, जो रिटर्न कॉल करत नाही तुम्हाला, तुमचे फोन उचलत नाही. पहिले तर तिने सांगितलं की मी तुला येतो फ्रेंडशिप बँड वगैरे बांधतो, पण मोनू बद्दल एकदम प्युअर धोका झालेला आहे. आणि आमच्या सईबद्दल बी तसाच धोका झालेला आहे. ही जी सई दिसते ना तिच्याबद्दल पण एक प्युअर धोका झालेला आहे. काय काय मोनू, काय वाटतंय तुला धोका?
बरोबर आहे.
तिला पाय फक्त मोनू दादाचं एकच फ्रेंडशिप बँड आणि तिला कोणी विचारलं नाही. आणि मला पण मोनूनीच बांधलेलं आहे फ्रेंडशिप बँड.
त्याच्यामुळे काही विषय नाही, ठीक आहे. पण मोनूबद्दल जो झालेला धोका आहे त्याच्याबद्दल आम्हाला खूप वाईट वाटते आणि सईबद्दल एकच फ्रेंडशिप बँड भेटले त्याच्याबद्दल खूप दुःख आहे आम्हाला. ठीक आहे, आता जे झालंय ते झालंय नाही का. आता एवढंच आता शायनिंग मारते. काय लिहिते मला तर काहीच कळलंच नाही. काय लिहिते?
Happy Happy Friendship Day, Happy Friendship Day, Happy Friendship.
M आणि वाय म्हणजे हॅपी फ्रेंडशिप डे. एम आणि वाय म्हणजे हॅपी फ्रेंडशिप डे. म्हणू कळलं का तू?
हो.
तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Hello guys.
तर नमस्कार मित्रांनो, मी मोनू, सईचा भाऊ. तर आज आहे ना आपण एक गोष्टबद्दल चर्चा करणार आहोत. आज सईचा खूप मोठा मोहे मोहे झालाय. तर काय, आज सगळ्यांनाच माहिती आहे की आज फ्रेंडशिप डे. फ्रेंडशिप डेला फक्त सईला एकच फ्रेंडशिप बँड भेटलं, ते बी माझ्याकडनं. आणि हे आमचे भूषण काका यांना सुद्धा माझ्याकडनं एकच फ्रेंडशिप बँड भेटलं.
मला पण एकच फ्रेंडशिप बँड आणि ही जी शायनिंग मारणारी पोरगी नाही दिसते, तर हिला पण एकच फ्रेंडशिप बँड भेटलेला आहे. <laughs> इतका पोपट झालेला आहे, इतका जबरदस्त पोपट झालेला आहे. काय वाटतं सर तुला पोपट झालेला आहे त्याच्याबद्दल? संपदाने तुला बांधलं नाही, कोणीच बांधलं नाही, काय भानगड आहे?
आणि काय म्हणत होती, मला माझी ही फ्रेंड बांधल, ती फ्रेंड बांधल.
हा. हा.
कोणी बांधले?
कोणी बांधलं? फक्त वन अँड ओनली
माझे दादा.
तुझ्या दादाने बांधलेले. ठीक आहे. तर मित्रांनो, तर अशा पद्धतीने आज पोपट झालेला आहे. ठीक आहे, काय अडचण नाही. आज सई फिरायला पण गेली होती, त्याच्यामुळं शक्यतो प्रॉब्लेम झाला की सई फिरायला गेल्यामुळे संपदा बोलवत होती तिला, पण संपदा नेमकी बोलवत होती आणि आम्ही बाहेर जात होतो, त्याच्यामुळे आज तिचा मुहूर्त उकलेला आहे. कदाचित उद्या तिला बांधेल. आता ही चिरकाड्याचं काम करते. उगाच मोनू दादा आलाय म्हणून शायनिंग मारते. आतापर्यंत क्ले क्ले खेळत होती नाही का. ठीक आहे मोनू, काय म्हणणं आहे तुझ्या याच्याबद्दल?
काहीच नाही, मला एकच गाणं ऐक आठवते, मोये मोये.
कोणतं? हा. मोये मोये ओय मोये मोये ओ मोये मोये.